समध्यांना इथं आलेल्या सर्व लोकांना वडीलधारी मंडळीला माझ्या माता बहिणींना माझ्या मित्र कंपनीला समध्यांना मी नमस्कार करतो आणि माझ्या विश्वासाला आपण जी प्रतिसाद देऊन आला ह्याबद्दल तुमचा अंत करणपूर्वक आभार मानतो आणि मला भाऊनं सांगितलंय की काही बोलायचं नाही भाऊ बोलत तर नाही मी मला पहिली सव नाही बोलायचं मी बोलील आंधळीला येऊन बोलिल पण भाऊ ही लोक जे आलेले की सर्व ही तुमच्याकडे बघून आले तीन दादा तुम्ही होता दादा होता आपलं मन साहेब इथ देवा होतं पडळकर होतं जसं तुम्ही सांगितलं तसं मी वागलोय तर आता ह्या जनतेचं काय करायचं ही जनता अडचणीत आहे आणि मला म्हणते अरे काय करतोय तो गोरे साहेब किती दिवस आहे वर्ष दीड वर्षे आहेत अडीच वर्षे राहतील तू परत कोणाच्या दारात जातील ह्याला उत्तर भाव तुम्ही द्यावं लागणार आहे आणि दादा ही बी तुम्ही लक्षात घ्या विसरू नका आणि मी काही लय बोलण्यासारखं काय मी अशिक्षित पोरग आहे शेतकऱ्यातला पोरगाय माझं वडील आणि के माझ्या आज्यानं आणून सोडलेलं होतं इथं एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मी आबासाहेबाकडं आलतो मी बेंगलोरला होतो दुकानदारी करत होतो ही मला जरा आवडलं साहेबाचा शब्द म्हणून मी दुकानदारी सोडली एक्क्याण्णवला मी सांगोल्यात आलो हाटील धंदा केला हाटील धंद्यातनं राहिलो मी परमानिकपणे आबासाहेबाचं काम केलं आहे मी चार पाच इलेक्शन लढवलेले होती पण पर मी परमानिक राहिलो जजासंघ बी राहिलो परमानिक राहिलो आहे भाऊ मी तुमच्याकडे बी आलो पण मला जी काही इच्छा होती ती मी पहिल्यांदा तुम्हाला भाऊ मी मांडल्या दादा कसं मांडलेले देवाभाऊ कशी मांडली तुमच्या पशी मांडली ही सांगून मी केलं आहे मी काही कधी खोटं बोलत नाही कोणाला आणि मला खोटं बोलून भाऊ तुमच्याकडून काय घ्यायचं की पण आता ही जी जनता आहे ती तुमच्याकडे बघते आमचं भविष्याचं काय करणार आहे तुम्ही जसं तुम्ही तुमचा मतदारसंघ समजताय असं ही मतदाराची जबाबदारी तुमची आहे भाऊ आणि दादा खासदार म्हणून जरी पडला चल तुम्ही तर निवडून आणतो आम्ही जरा टाइम द्या आम्हाला ह्या तालुक तालुक्यात जर तुम्हाला समजा तालुक्यात तर लीड द्यायची जबाबदारी माझी ही तुम्हाला मी शब्द देऊ तुम्ही काय तुम्हाला बाकीचं मागत नाही तर आमच्यावर नजर ठेवा तुम्ही नित्त वाकड्या नजरेनं बघितलं तर माझं पोट भरतंय आणि सारखं सारखं दादा मी तुमच्याकडे येत नाही मी जय जातो सारखं माझं काय किरकोळ काम असते मी जातो तर भाऊला मी माझ्यासाठी काय मी मागत नाही मी माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना कुणाचं रस्ते आहेत कुणाचं डी पी आहेत कुणाची भांडणं असतील मी ह्या अंदर्भ पोलिसेशनच काम असेल हीच मी त्रास भाऊ एवढा जाता दुसरी म्हणते ती कडी पत्ता पिकला फिकू दे मला काय फरक पडत नाही मला कोणाशी काय घे नाही मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही पण भाऊ मी काय काय मला शब्द दिलेला आहे तर जरी मी पक्षी सोडून जरी चालला असतो तर मी दिलेला शब्द पाळणाऱ्यातला आहे मी कुणाला फसवणारा ना नाही मला जी माझ्या घराचं रस्त बंद केल्यात आता त्यांची दारं बंद झाली ती ती तर आम्ही काम करून आलोय तिथं आम्ही जिथं साहेबांना दिलेली खुर्ची मोकळी होती म्हणून त्या खुर्चीवर आम्ही माणूस बसवून आलो बाहेर ह्याची तर त्यांनी जरा थोडी विचार करायला पाहिजे नाही केला तरी आम्ही काय भाऊ रागाला जात नाही पर ह्याचा तुम्ही विचार करा आम्हाला उद्या इथं तीन पैलवान केलेला इथं तुम्ही मी अशिक्षित माणूस चार तुकडे झालेत पाया सगळं कुस्ती धरणार सांगा मला <laughs> चार पोराच्या जीवावर मी काय काय करणार आहे आता तीन पैलवान माझ्या मागे लागले असू दे भाऊ तर मला कुणाच्या दारात नेऊन बांधू नका एवढीच माझी विनंती आहे दादा तुम्हाला बी आणि काय तर एवढी दा भाऊ तुम्ही ही विचार करा दादा मी काय बोलणार नाही पण मी दिलेला शब्द जरूर पाळीन एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि नंतर बोलतो आता जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद